नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अगोदर माझे तुम्ही ग्रामपंचायतचे व्हिडिओ बघितले असेल आणि चार लोक काय म्हणणार, चार लोक काय म्हणणार या विचाराने आपण थोडं भीत होतो व्हिडिओ काढायला. पण आजची स्थिती बघता, आजच्या स्थानिक लेवलच्या ग्रामपंचायत लेवलच्या ज्या भ्रष्टाचार बघता, हे व्हिडिओ काढणं आज माझी मजबुरी नाही तर आजची काळाची गरज आहे. त्यामुळे आज आपण हे असे व्हिडिओ काढत आहोत. तर आपले हे ग्रामसचिव साहेब आहे, आता यांना काही आपण प्रश्न विचारू आणि ज्याप्रमाणे आपण पाहिले का यांच्याकडे प्रश्नाची उत्तरे थोडे कमी आहे, त्याचप्रमाणे आता आपण यांना काही प्रश्न विचारू.
वाचला की
बघा ते प्रश्नाची उत्तरे कशा प्रकारे देत आहे. आता मी जे शासन निर्णयानुसार ई पंचायत राबवण्याची आहे ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यानुसार 1 ते 33 जे ग्रामपंचायतचे 1 ते 33 दाखले आहे, नमुने आहे, ते ऑनलाईन करणे आहे.
कोणता प्रश्न आहे तुझ्या? हो तर राबव. हो तर आहे ना, ते ऑनलाईन होते ना ते.
कुठं आहे ते ऑनलाईन? तर तुम्ही आता हेच लिहित आहे,
तर तू आता दाखव का? आता मी आपलं कोणतं काम करतो, ऑफिसचं काम करतो ना.
दाखवा ना तर कोणतं आहे. तुमच्याकडे तर कम्प्युटरही नाही आहे.
काय तुम्ही यार.
असं नाही सर, उत्तर तुम्ही असे उडवा उडवीचे उत्तर देऊ नाही शकत.
अरे तू हा प्रश्न कधीपासूनचा आहे?
कधीपासूनच आहे? हां,
हा, तर ऑनलाईन सेवा देत आहो ना आपण.
कुठं आहे?
ऑनलाईन भेटत नाही आहे का?
एक मी जे ग्रामपंचायतचे 1 ते 33 दाखले कोणते कोणते आहे?
विवाह नोंदणी भेटत आहे. तुम्ही यार जाऊ द्या मग काम काय यार तुम्ही एक तर मी त्याला देतो बोला ना, काम का गणपत भाऊ
हे जे तुम्ही लिहित आहे इतिवृत्त, ग्रामसभेचे इतिवृत्त, हे काय लिहित आहे? कार्यवाही अहवाल बुक, हे ऑनलाईन, सर्व ऑनलाईन करायचे आहे.
जे
बरोबर आहे का नाही सर? माझं म्हणणं बरोबर आहे का नाही तुम्ही ते सांगा.
अरे हो तर ऑनलाईन आहे ना, ऑनलाईन भेटेल लोक.
कुठं आहे तुमच्याकडे कम्प्युटर नाही आहे का? कुठं आहे ऑनलाईन दाखवा, कोणता दाखला आहे तुमच्याकडे?
ऑनलाईन म्हणजे आता ऑपरेटर आहे का इथं?
ऑपरेटर, ऑपरेटर आले तर तुम्ही दाखवता का?
अजून नाही आहे. मग
ते तुमच्याकडे नाही साहेब.
गणपत भाऊ ना
ते इथं नाही ना.
सरपंच साहेब.
आणि हे सर म्हणजे व्हिडिओ माझ्या आज ही परिस्थिती नाही का आमच्या आपल्या ग्रामपंचायतची आहे म्हणून नाही आहे.
अरे तू का,
आज प्रत्येक ग्रामपंचायत लेवलवर नाही का एवढा भ्रष्टाचार माजलेला आहे आणि ते रोखण्यासाठी काय काय करायला लावू?
अरे हो तर चौकशी करायला लाव नका तू, काय विषय आहे का तो? तुझे पत्र राहतेस ना, त्या पद्धतीने जा ना, ते व्हिडिओ का जा तू.
हो नाही, त्यांच्याकडून होतच नाही आहे म्हणून आज हा व्हिडिओ एक आपल्याकडे एक हे आहे का, याच्यामुळे आम्ही काही म्हणजे आपल्या समस्या मांडू शकतो, नाही तर आमचं ऐकणारं कोणी आहे नाही व्हिडिओशिवाय.
मग का ना का तू निवड.
ना BDO ऐकत आहे, ना CO ऐकत आहे, ना कुठं ऐकत आहे कोणीच.
असं कसं नाही ऐकत? जा ना.
मी अर्ज देऊन काही होत नाही ना कारवाई.
ते केलं का ते?
RTGS हो
हो.
तर आपले दाखले झाले नाही 1 ते 33.
केलं आहे.
ऑनलाईन सेवा कधीपर्यंत मिळेल आम्हाला ते सांगा.
ऑनलाईन सेवा सुरूच आहे. जे जे ऑनलाईन झाले आहे ते ऑनलाईन
सरपंचाला DSC बद्दल माहीत नाही, त्यांची DSC नाही म्हणते सरपंचाची, त्यांच्याकडे कुठे आहे?
आहे.
तुमच्याकडे आहे का DSC तुमची?
हो हो, आहे आहे ना, आहे DSC आहे.
कुठे आहे? हे सरपंच साहेब आपले <laughs> कुठं आहे?
सरपंच
काय आहे
कुठं आम्ही आता तुम्हाला
आहे.
DSC म्हणजे काय आहे तुमच्याकडे?
हा,
DSC म्हणजे काय आहे?
DSC म्हणजे
हो, taste DSC काय असते ते सांगा
PSC करायची पेमेंट.
साईन साईन.
पहिलं. हो, तर साईन म्हणजे कोणती साईन?
साईन म्हणजे आपली स्वाक्षरी
हो केलं आहे, केलं आहे.
कुठं आहे?
ऑनलाईन.
कुठं आहे साईन?
साईन DSC त्रास
आता का
ते आला म्हणजे उद्या टाकून देतात.
हे बघा,
DSC
DSC एक पेनड्राईव्ह असते ज्याच्यात आपण डिजिटल साईन करतो.
हो.
हां, तर पेनड्राईव्ह आहे का तुमच्याकडं?
आहे ना, आहे.
कुठं आहे दाखवा बरं. त्या मग काल त्या बाबूजी म्हणताय का बाबू यांच्याकडे आहे म्हणून.
नाही, DSC आम्ही खिशात ठेवत नाही, हरवली तर पुन्हा मोठं नुकसान होते.
त्याच्यातून पूर्ण ई बिल साईन होते आणि तुम्ही कसे कशाचे
हा?
किती बिल निघले तुम्हाला माहीत आहे का आता आपल्या ऑनलाईन या वर्षाचे? हां, ई बिल कोणत्या खर्चासाठी मग?
नाही बा.
हा?
हे खोडतोड झाली आहे ना.
कुठं?
आणि हे व्हिडिओ फक्त म्हणजे माझ्या ग्रामपंचायतमध्ये सुधारणा व्हावं म्हणून असं काही नाही आहे. आज प्रत्येक महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रात नाही का पूर्ण असाच भ्रष्टाचार चालू आहे, सगळीकडे मनमार्जी कारभार चालू आहे.
आणि हे एक 25चा आणि एक 5चा.
भ्रष्टाचार म्हणून नाही, आणि Suraj Durge जे काम करताय ते कुठेतरी जागरूकता निर्माण व्हावी.
हां हो, निर्माण त्याच्यासाठीच चालू आहे जी हे प्रयत्न हा आपला त्याच्यासाठी चालू आहे.
मी आपल्याकडून सांगतो, यासाठी जो आमच्या गावाचा एक प्रतिनिधी म्हणा का नागरिक म्हणून करीत आहे आणि मी योग्य प्रकारे त्यांना उत्तरे म्हणजे का त्यांची सूचनेनुसार काम करणं माझं कर्तव्य आहे.
25चा आणि एक 5चा. एक काय
आता बरेच दिवसापासून काहीतरी गावाची विकासावर तळमळ आहे गावाबद्दल, म्हणून तो काहीतरी करतो सहकार्य करणं माझं कर्तव्य आहे.
प्रयत्न चालू आहे.
झिरो आहे म्हणे.
कुठं?
पण तेच एक ते आपले 1 ते 33 अभिलेख जे आहे ते ऑनलाईन नाही झाले अजून.
डबल आहे ना.
हो, पण इकडे कुठला आहे म्हणे?
त्याची रिसिप्ट.
असे आहे बघा, असा व्यवहार आहे. आज एक जे ई पंचायत राबवण्यात आहे आणि मुख्यमंत्री समृद्ध राज पंचायत राज अभियानाचा जो पहिला पहिला मुद्दा आहे पारदर्शक सक्षम पंचायत, पारदर्शक, आणि यात पारदर्शकता कुठेच नाही.
हे 5ची नाही तर मग चेकवर नाही का इथं?
हे नेहमी असेच कागदावर आपले अभिलेख बनवतात, कागदावरच ग्रामसभा होते, कागदावरच सर्व कार्यवृत्त लिहिलं जाते, कागदावरच सर्व इतिवृत्त लिहिलं जाते.
आताच बनवा लागते म्हणे.
नाही नाही, आता हे
पण ऑनलाईन आजपर्यंत कोणतेही झाले नाही. आणि डिजिटल पंचायत, ई संग्राम पंचायत हे काँग्रेस होतं तेव्हापासून आहे. काँग्रेस आलं तेव्हापासून ई पंचायत राबवण्याचा प्रकल्प आला आहे. पण आजपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये ई पंचायत राबवण्यात काही ग्रामपंचायत सोडल्या तर कुठंच ई पंचायत राबवण्यात येत नाही आहे. आणि हा सर्वात मोठा भ्रष्टाचार चालू आहे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये. तरी महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ई पंचायत राबवण्यासाठी सर्व दाखले ऑनलाईन करावे. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये बायोमॅट्रिक थंब प्रणाली लावावी, जेणेकरून हे अधिकारी कर्मचारी वेळेवर येईल आणि वेळ आपली वेळ सोडून आहे ग्रामपंचायतच्या बाहेर कुठे जाणार नाही किंवा इतर कुठे जाणार नाही. आणि प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये CCTV कॅमेरे लावणे अनिवार्य करावे आणि प्रत्येक ग्रामसभेचे, प्रत्येक मासिक मिटिंगचे हे व्हिडिओ घेणे त्या CCTVमधून आणि ते शासकीय पोर्टलवर टाकणे अनिवार्य करावे. आणि असाच
MSCB आपल्याला
हे आपले आपल्या बाबूसाहेबाचे घोडपेठ ग्रामपंचायत आणि मुडसा ग्रामपंचायत असे दोन पद आहे.
ग्रामपंचायतचा ठराव
आणि त्याची कॉपी.
हे आपले मुरसाचे सरपंच साहेब.
सांगितलं, पासबुकची कॉपी वाशीकर साहेबाकडे देऊन देशील. ठीक. येतो का? ओके.
MSED Distribution Company Limited.
अशा प्रकारे हां आम्ही तो या.
बस, एक खुर्ची काढ.
नाही नाही, हो, अरे, गाडी लावून.
कसं व्हायचं सर? पारदर्शक प्रशासन व्हायचं कसं? मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राजचं अभियानाचे मुख्य घटक उद्दिष्ट पूर्ण कसे व्हायचे आणि आमच्या ग्रामपंचायतला 5 करोडचं बक्षीस कसं मिळायचं सांगा. असंच जर तुम्ही असे भ्रष्ट कारभार करत राहणार तर कसं होणार?
MSC distribution.
काय बोलतो?
नाही.